कुही तालुक्यातील मांढळ गावात पांडव पंचमीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक कुस्ती दंगल सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. 26 ऑक्टोबर रोजी भोला हुडकीवर झालेल्या या दंगल स्पर्धेला स्थानिक नागरिक आणि क्रीडाप्रेमींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या 65 वर्षाच्या परंपरेने नांदणाऱ्या कुस्ती दंगल सोहळ्यात देशभरातील नामांकित कुस्तीपटूंनी दमदार झुंज देत प्रेक्षकांची दाद मिळवली. वरिष्ठ वजन गटातील विजेत्याला बक्षीस म्हणून चांदीचा गदा प्रदान करण्यात आला. या सोहळ्यात सिनेस्टार देवदत्त नागे आणि माजी आमदार राजू पारवे यांनी विशेष उपस्थिती लावून खेळाडूंना प्रोत्साहन दिले. तसेच माजी मंत्री अनिल देशमुख, माजी खासदार रामदास तडस, माजी आमदार सुधीर पारवे यांच्यासह अनेक मान्यवर आणि स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. पारंपरिक खेळाडू संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या या कुस्ती दंगलमुळे संपूर्ण मांढळ गावात उत्साहाचे आणि सणासुदीचे वातावरण निर्माण झाले होते.